ब्रेकिंग न्यूज, बहुजनांचा आवाज, मालेगाव प्रतिनिधी. मालेगाव येथील सुप्रसिद्ध डॉक्टर योगगुरू यांचा पन्नासावा वाढदिवस मोठ्या उत्साहाने बाळासाहेब ठाकरे संकुल येथे योगसेवक व शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीत पहाटे सहा वाजता साजरा.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
सविस्तर उत्तर असे की डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर यांनी दोन हजार सतरा रोजी संगीतमय आरोग्य संपदा सुरू करून संगीतच्या सहाय्याने पहाटे योगाचे धडे योग सेवक यांना देऊन यांच्या मार्फत पहाटे सहा वाजता मालेगाव अनेक ठिकाणी महाराष्ट्र आणि अनेक ठिकाणी संगीतमय yoga सुरू करण्यात आले.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
संगीतमय योगाच्या सहाय्याने अनेक दुर्धर आजारावर मात केली आहे असे नेहमी योग करणाऱ्या मिळत आहे. डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर यांनी योग सेवक निर्माण केले. त्यांच्या मार्फत योग करणारे अनेक बंधू भगिनी यांच्या मार्फत डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सरांचा वाढदिवस व राजू डांगे सरांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देताना शालेय शिक्षण मंत्री Dadasaheb Bhuse यांनी doctor उज्ज्वल कापडणीस सरांना योगामुळे अनेक रोग बरे झाले आहे.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
जिल्हा परिषद शाळेतील सैनिक शिक्षण बरोबर संगीतमय योगा सुद्धा सुरू करावे असे आवाहन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा उद्यमाने मुले येथे दर शनिवारी संगीतमय योगा सुरू असतो, त्यामुळे मुलांचा अभ्यासावर चांगला परिणाम होतो असा अनुभव जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक भीमराव मगरे सर यांनी मनोगतात व्यक्त केले.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार Jagdish Khairnar sir यांनी केले. यावेळी ब्रह्मकुमारी सेंटरचे शकुंतला दिदी, मनीषाताई कापडणीस, योग सेवक बहुसंख्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजनांचा आवाज मुख्य संपादक अजय रमेश निकम सह भीमराव मगरे सर, मालेगाव प्रतिनिधी.
Save Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.